SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हनुमान जन्मोत्सवानिमित्त 300 किलोचा महाप्रसाद PL group प्रणित JP नगर मित्रमंडळाचे आयोजन. सविस्तर वृत्त असे: रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, युवा नेते नानाजी लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली JP नगर जय बजरंग मित्र मंडळ सातपूर यांच्यामार्फत काल हनुमान जन्मोत्सवानिमित्त तब्बल 150 किलो मसाले भात आणि 150 किलो बुंदी असा 300 किलोच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी हजारो भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. दरवर्षीप्रमाणे JP नगर मित्र मंडळाचे हे आयोजन वाखाणण्याजोगे असते. हनुमान जन्मोत्सवानिमित्त काल JP नगरला भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी बोलताना रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त करीत मंडळास शाबासकी दिली आणि त्यांचे कौतुक केले.
एका बाजूला सातपूरची कमान जरी बसली तर दुसरीकडे जय बजरंग बलीचं हे मंदिर बघून आल्या आल्या जे प्रथम दर्शन होतं, मध्ये जायला थोडा वेळ लागेल. बजरंग बली कुठे आहे तिथं? तिथं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, शेजारी तालीम आहे, परंतु आता पटकन त्र्यंबकला जाणारा लोक माणूस कुठं बजरंग बली? पण प्रथमतः जे दर्शन तुम्हाला भेटतंय ते मला भेटतंय, त्र्यंबकेश्वरच्या यात्रेला जाताना भेटतंय, पण तुमचं माझं भेटतंय. म्हणून तुम्ही एकच अपेक्षा, काहीच नको. मधवेत माझे संस्थापक आणि भूषण लोंढे म्हणजे PL ग्रुपचा संस्थापक असेल, कर्तव्यदक्ष नगरसेवका दीक्षा लोंढे असेल, दानशूर नाना लोंढे असेल, विके असेल, वस्ताद असेल, परंतु त्यापेक्षा तुम्ही माझा परिवार आहे आणि या परिवारासाठी आम्हाला कधी आवाज द्या, आम्ही तुमच्या आवाजाला प्रतिसाद देऊ. हा सर्व तुम्ही सर्व यंत्रणा राबवताय, संतोष सर्व यंत्रणा, सर्व अध्यक्ष तुम्ही यंत्रणा राबवताय. आम्हाला सर्वांना माणसं, धीरज शेळके असतील, नागरे पाटील असेल, भूषण असेल, नानाभाऊ असेल, दीक्षा असेल, तुम्ही असेल, सर्वांना मान सन्मान देतात. त्याच्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. असे सण उत्सव साजरे करा. निवडणुकीच्या भानगड आपण नंतर पडू, निवडणुकीच्या आपण भानगडीचे पडायचंच नाही. आपल्याला माहिती आहे आपण काय गावाचा सन्मान टिकवल्यावर माझा परिवार आहे, माझं कुटुंब आहे, त्याला चांगलं शिक्षित करायचं, त्यांना चांगल्या पदावर न्यायचं. कपडे घातल्यावर कोण म्हणेल तुम्ही JP नगरचे हो? मला कोण म्हणाल स्वारबाबा नगरचे आहे?
कपड्या लत्यापेक्षा आमची विचार श्रेणी ही अद्ययावत असली पाहिजे. बघा.
या कार्यक्रमाप्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, पी.एल. ग्रुप संस्थापक भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना पदाधिकारी संतोष पवार, शिवसैनिक गोकुळ नागरे, अध्यक्ष यश गुंजाळ, उपाध्यक्ष शिवदास मिरेकर, बंटी लबडे, राजू काका पवार, अशोक मिरेकर, प्रभाकर शिंगाडे, अजय देवगर, रवी मिरेकर, सारंग धांडगे, मयूर शिंगाडे, गणेश मिरेकर, राहुल धोत्रे, बाबुल विटकर यांसह सातपूर परिसरातील असंख्य नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.